नांदेड पोलिसांची धडाकेबाज कारवाई, तलवारीसह दोन आरोपी जेरबंद. दिनांक २ जुलै २०२५ रोजी नांदेड जिल्ह्यात अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक श्री अबिनाश कुमार यांनी सर्व पोलीस ठाण्यांना दिले होते. या आदेशाचे पालन करत नांदेड ग्रामीण पोलिसांनी धडाकेबाज कामगिरी केली आहे. दिनांक १ जुलै २०२५ रोजी पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली नांदेड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर मटवाड आणि त्यांच्या टीमने गुन्हेगार वॉच पेट्रोलिंग सुरू केली होती. त्यावेळी त्यांना गुप्त बातमीदाराकडून गोपनीय माहिती मिळाली की, वाजेगाव बायपास ब्रिजखाली मुदखेड रोडवर दोन संशयित इसम एका मोटारसायकलवर तलवारीसह उभे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार, हे आरोपी मुदखेड पोलीस ठाण्यात खून आणि खुनाचा प्रयत्न यांसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये होते आणि सध्या ते जामिनावर बाहेर होते. त्यांच्याकडून कोणताही गंभीर गुन्हा होण्याची शक्यता असल्याने गुन्हे शोध पथकाने तात्काळ कारवाईचे नियोजन केले. दुपारी 3 वाजून 15 मिनिटांनी माहिती मिळालेल्या ठिकाणी छापा टाकण्यात आला. छाप्यात आरोपींकडून एक लोखंडी तलवार आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यानंतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे शोध पथकातील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केलेल्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल माननीय श्री अबिनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी त्यांचे कौतुक केले आहे. या कारवाईमुळे नांदेड शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत होणार असून गुन्हेगारांना वचक बसेल अशी अपेक्षा आहे. या बातमीचा आढावा आमचे मुख्य संपादक भारत वानरे यांनी घेतला आहे. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या न्यूज चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.